आज आपण आलोय भारतातील एकमेव मंदिर म्हणजे आपल्या भगवान पुरुषोत्तमाच्या मंदिरात. मंदिराचे बांधकाम चालू असल्यामुळे भगवान पुरुषोत्तमाची मूर्ती या शेडमध्ये ठेवण्यात आली आहे. या गोदावरी नदीच्या ठिकाणी शार्दूल नावाच्या राक्षसाचा वध करून भगवान पुरुषोत्तमाने आपले चक्र धुतले होते. ही आहे भगवान पुरुषोत्तमाची 3 फूट उंचीची काळ्या पाषाणातली मनमोहक मूर्ती. या नकाशाप्रमाणे मंदिराचं बांधकाम चालू आहे. तर नमस्कार पब्लिक, मी महेश कोल्हे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये. आज आपण आलोय आपल्या आडगाव पासून 9 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या पुरुषोत्तमपुरी गावात. या गावामध्ये भारतातील एकमेव भगवान पुरुषोत्तमाचं मंदिर स्थित आहे व त्याचं बांधकाम चालू आहे. राज्य सरकारने या मंदिराच्या विकासासाठी अंदाजे 20 ते 30 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारे या मंदिराचं काम चालू आहे. लवकरच या मंदिराचं काम पूर्ण होईल. चला आता तुम्हाला मी या मंदिरामागचा इतिहास सांगतो. प्राचीन काळी या भागात शार्दूल नावाचा राक्षस जनतेला खूप जास्त त्रास द्यायचा. त्यामुळे भगवान विष्णूने पुरुषोत्तमाचा अवतार धारण करून आपल्या चक्राने त्या राक्षसाचा वध केला आणि आपले चक्र गोदावरी नदीच्या ज्या ठिकाणी धुतले त्या ठिकाणी आजही चक्रतिथी म्हणून ओळखले जाते. भाविक आजही त्या तिथीत आंघोळ करतात. आपल्या हिंदू धर्मात 12 महिन्यांचे 12 स्वामी आहेत, परंतु अधिक मासाचे स्वामित्व कोणीही स्वीकारत नव्हते. तेव्हा भगवान पुरुषोत्तमाने या महिन्याचे स्वामित्व स्वीकारले म्हणून याला पुरुषोत्तम मास असे म्हणतात. आपल्या गावाकडल्या भाषेमध्ये याला धोंड्याचा महिना असं पण म्हणतात. दर 3 वर्षाला हा धोंड्याचा महिना असतो व या गावामध्ये खूप मोठी यात्रा भरते आणि या यात्रेसाठी भारतातील अनेक ठिकाणावरून मोठ्या प्रमाणात पब्लिक येते. अंदाजे 20 ते 30 हजार लोकांची संख्या रोज येते. त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांच्या सोयी सुविधासाठी राज्य सरकारने एवढा मोठा निधी मंजूर केलेला आहे. आता आपण आलोय नदीकाठी असलेल्या महादेवाच्या मंदिरात आणि इथे आल्यानंतर बघितलं तर इथलेच मूळ रहिवासी या महादेवाच्या मंदिराची व नंदीची साफसफाई करत होते. महादेवाचं दर्शन घेऊन आपण निघालो शेडकडे, जिथे की भगवान पुरुषोत्तमाची मूर्ती ठेवलेली आहे. मंदिराचं बांधकाम चालू असल्यामुळे मूर्ती या शेडमध्ये ठेवण्यात आलेली आहे. चला तुम्हाला भगवान पुरुषोत्तमाची मूर्ती एकदम जवळून दाखवतो. ही आहे 3 फूट उंचीची काळ्या पाषाणातली भगवान पुरुषोत्तमाची मनमोहक मूर्ती आणि याच मूर्तीच्या बाजूला आपले गणपती बाप्पा व महादेवाची पिंड व पार्वती देवीच्या पादुका पण ठेवलेल्या आहेत. आणि इथेच थोडस बाहेर नंदी व नागोबा आहेत, यांचं पण दर्शन घेतलं आणि आम्ही बाहेर आलो. आणि शेडच्या आतमधल्या भागामध्ये बघितलं तर काही महाराजांचे व देवांचे पोस्टर पण लावलेले होते. आपल्यासोबत आलेला विनायक पण त्याच्या मोबाईलमध्ये संपूर्ण मंदिराचे सिनेमॅटिक शॉट घेत होता. तेवढ्यात माझं लक्ष शेडच्या आतमधून लावलेल्या या पोस्टरकडे गेलं आणि या पोस्टरवरती संपूर्ण मंदिराचा नकाशा दिलेला आहे. म्हणजे मंदिर याप्रमाणे बनवायला चालू आहे. याच्यावरती मंदिरासाठी लागणारा खर्च 18 कोटी 21 लाख असा लिहिलेला आहे. तर मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.